बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव फोटो स्टुडिओ. येवल्यात पाचव्या दिवशी गणरायाच्या विसर्जनाचा सोहळा शहरात उत्साहाच्या आणि भक्तीच्या वातावरणात पार पडला. महाराणा प्रतिष्ठान मंडळाच्या वतीने गणपती विसर्जन मिरवणूक शहराच्या मुख्य मार्गाने काढण्यात आली. आकर्षक विद्युत रोषणाईने सजवलेल्या रथावर गणपती बाप्पा ठेवून विसर्जन मिरवणुकीत ढोल ताशा पथकांच्या गजराने वातावरण दुमदुमले होते. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, अशा जयघोषांनी भक्तांनी गणरायाला निरोप दिला.